नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मारहाण करून टेम्पो चोरी करणारा आरोपी जेरबंद, 22 लाखांचा टेम्पो हस्तगत. तलासरी परिसरात मारहाण करून जबरीने आयशर टेम्पो चोरी करणाऱ्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली असून 22 लाख रुपये किमतीचा टेम्पो हस्तगत करण्यात आलेला आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. 7 सप्टेंबर रोजी साबणाची वाहतूक करण्यासाठी भाड्याने गेलेल्या टेम्पो चालकाला आरोपींनी दापचरी येथे फसवून मारहाण केली. त्यानंतर टेम्पो पळवून चालकाला कारने गुजरातकडे घेऊन गेले. मात्र चालकाने अंधाराचा फायदा घेत निसटून मालकाला घटनेची माहिती दिली. 8 सप्टेंबर रोजी फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे संशयितांचा माग काढला. अखेर 15 सप्टेंबर रोजी स्वप्नील मधुकर दुमाडा, राहणार उसगाव बंधारा, जिल्हा ठाणे यास अटक करण्यात आलेली आहे. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीस गेलेला टेम्पो जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नारळे, डहाणू उपविभागीय अधिकारी अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय गोरड यांच्या पथकाने दिली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.